लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेत पावसाळापूर्व नालेसफाईच्या कामाचा खोळंबा होऊ नये यासाठी ठाणे महापालिकेनं यंदा लवकर निविदा प्रक्रिया राबवण्याचा निर्णय घेतला. मात्र यंदाच्या काटकसरीच्या अर्थसंकल्पात नालेसफाईच्या निधीला 3 कोटींची कात्री लागली. त्यातच पालिकेनं वर्षभर नालेसफाईवर जोर दिलाय. मात्र इतक्या कमी निधीत हे काम परवडणार नसल्याचा सूर ठेकेदारांनी लावलाय. त्यामुळे 2 वेळा निविदा काढूनही ठेकेदारांनी त्याकडे पाठ फिरवली. दरम्यान नालेसफाई वेळेत पूर्ण झाली नाही तर पावसाळ्यात त्याचा फटका ठाणेकरांना बसण्याची भीती व्यक्त होतीये. ठाणे महापालिका क्षेत्रातील 9 प्रभागांमध्ये 119 किलोमीटर लांबीचे एकूण 306 नाले आहेत. ठाणे महापालिका कोट्यवधी रुपये खर्च करून ठेकेदारामार्फत पावसाळापूर्व या नाल्यांची सफाई करते. नालेसफाई प्रभावी व्हावी यासाठी प्रत्येक प्रभाग समितीसाठी स्वतंत्र निविदा प्रक्रिया राबवली जाते. 2023-24 या वर्षासाठी 10 कोटींच्या निविदा प्रक्रिया राबवल्या होत्या. त्यानुसार ठेकेदारांनी कामं केली, पण या कामाचंही अजून बिल मिळालं नसल्यानं यंदा नालेसफाईची कामं करण्यासाठी पैसे आणायचे कुठून असा प्रश्नही ठेकेदारांना पडलाय. एकीकडे बिलं रखडली असताना दरवर्षी शहरातील नालेसफाईवर होणाऱ्या 10 कोटीच्या खर्चात पालिकेनं यंदा घट केली आहे. यात GSTचा भार कमी केल्याचं दाखवून नालेसफाईचा निधी 7 कोटींवर आणला आहे.